मित्रांनो, जेव्हा Ajit Pawar यांचा अपघात झाला तेव्हा त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं धुकं नव्हतं. तर Ajit Pawar यांचा घात झाल्याचं अमोल मिटकरी यांनी खळबळजनक दावा केला आहे. अमोल मिटकरींनी असं सुद्धा म्हणलं आहे की अजितदादा यांचा अपघात होणं हे शक्यच नाही. यामागे नक्कीच कुणाचा तरी हात असू शकतो किंवा हा घातपात असू शकतो, अशी सुद्धा शंका अमोल मिटकरी यांनी खळबळजनक व्यक्त केली आहे. तर ते असे सुद्धा म्हणाले, लवकरच मी अजितदादानंतर आता पवार कुटुंबाला सर्व ते अर्पण करणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये या संदर्भातील मी माझी भूमिका मे महिन्यामध्ये स्पष्ट करणार आहे. कारण अजितदादाच्या जाण्याने माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते कधीही न भरून निघण्यासारखं आहे. मिटकरी यांनी अनेक शंका उपस्थित केल्या. जेव्हा विमानाचा अपघात झाला तेव्हा मात्र सर्व काही जळून खाक झालं. मात्र ते असे म्हणाले, तिथे असलेल्या कागदाचा एक तुकडासुद्धा जळालेला नाही. यामध्येच नक्कीच काहीतरी मोठं दडलेलं आहे, असं अमोल मिटकरी यांनी खळबळजनक दावा केला आहे.